जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था चंद्रपूर व जिल्हा परिषद चंद्रपूर अंतर्गत आपण शिष्यवृत्ती सराव संच इयत्ता 5वी यामधील मराठी या विषयातील पिलुदर्शक शब्द व घरदर्शक शब्द याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. या अंतर्गत उपघटक 4.8 पिलुदर्शक शब्द, त्यामध्ये प्राणी व त्यांची पिले हे आपण पाहणार आहोत. तर बघा, माणसांच्या लहान मुलांना जसे बाळ म्हणतात तसेच प्राणी पक्षी यांचे जे पिले आहेत त्यांनाही एक काही विशिष्ट नावाने संबोधले जाते, ते आपण यामध्ये पाहणार आहोत. तर प्राणी आणि त्यांच्या पिलांची नावं, जसं कुत्र्याच्या पिल्लूला पिलू म्हणतात, गाईचे जसे वासरू असते, गाढवाच्या पिल्ल्याला शिंगरू म्हणतात, घोड्याच्या पिल्ल्यालाही शिंगरू म्हणतात, पक्ष्याचे पिलू असते, माणसाचे बाळ किंवा लेकरू असते, मांजरीचे पिलू असते, मेंढीचे कोकरू असते, म्हशीचे रेडकू किंवा पारडू म्हणतात, वाघाच्या पिल्ल्याला बच्चा किंवा बछडा म्हणतात, सिंहाचा छावा, हरणाचे पाडस किंवा शावक म्हणतात, हत्तीच्या पिल्ल्याला पिल्लू किंवा करभ असं म्हणतात, शेळीचे करडू असते, बैलाच्या किंवा गाईच्या पिल्ल्याला वासरू म्हणतात, कोंबडीच्या पिल्ल्याला पिल्लू म्हणतात, कासवाचे पिल्लू, उंदराचे पिल्लू आणि सशाचे पिल्लू, वटवाघळाच्या पिल्ल्याला देखील पिल्लू म्हणतात, उंटाच्या पिल्ल्यालाही पिल्लू म्हणतात, कोल्ह्याच्या पिल्ल्याला पिल्लू म्हणतात, तर भेकराचे शावक असते, गेंड्याच्या पिल्लाला पिल्लू म्हणतात, उंदराच्या पिल्ल्याला देखील पिल्लू म्हणतात, अस्वलाचे शावक असते. बघा, अस्वलाचे आणि भेकराचे दोन्हीच्या पिल्ल्याला शावक असे म्हणतात, रेड्याचे रेडकू असते, बिबट्याचा छावा असतो, गिधाडाच्या पिल्ल्याला पिलू म्हणतात, गरुडाच्या पिल्ल्याला देखील पिलू म्हणतात, पोपटाचे देखील पिलू म्हणतात, हंसाच्या पिल्ल्याला पिलू म्हणतात, कावळ्याचे पिलू म्हणतात, बदकाच्या पिल्ल्याला पिलू म्हणतात, पिंगळाचे देखील पिलू आहे, बगळ्याचे पिल्ल्याला पिलू म्हणतात, मोराच्या पिल्ल्याला पिल्लू म्हणतात, सापाच्या पिल्ल्याला घोणस किंवा पिलू म्हणतात, मगरीच्या पिल्ल्याला देखील पिल्लू म्हणतात, समुद्र घोड्याचे देखील पिल्ल्याला पिल्लू म्हणतात. तर आतापर्यंत जसे आपण माणसाच्या पिल्लूला बाळ म्हणतात किंवा लेकरू म्हणतात, हे जे आपण सगळे उदाहरणं पाहिले, आता त्या अंतर्गत आपण नमुना प्रश्न पाहूया. जसं सापाच्या पिल्ल्याला काय म्हणतात, आताच आपण पाहिलं सापाच्या पिल्ल्याला घोणस म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक 2 ह्याचं उत्तर येईल. तर चुकलेली जोडी कोणती, यामध्ये बघा पिल्ल्याला काय म्हणतात असा एक प्रश्न येऊ शकतो. दुसऱ्या प्रकारचा प्रश्न येऊ शकतो की चुकलेली जोडी कोणती आहे, म्हणजे त्याच्यातील आपल्याला ऑडमॅन आउट काढायचा आहे की जसे मेंढीचे करडू आहे, बरोबर आहे, कुत्र्याचे पिलू आहे, बरोबर आहे, सिंहाचे वासरू आहे, तर हा पर्याय चुकीचा आहे. सिंहाचा छावा असतो तर वासरू हे गाईचे असते, म्हणून ही जोडी चुकीची आहे. माणसाचे बाळ असते, हेही बरोबर आहे. तर अशाच प्रकारचे परीक्षेत आलेले आपण प्रश्न पाहूया. तर बघा, यातील प्रश्नांचे प्रकार कसे वेगळे येतात. चुकलेली जोडी कोणती? 2022 साली शिष्यवृत्तीला प्रश्न आलेला आहे. तर इथं चुकलेली जोडी काढायची आहे आपल्याला. शेळीचे करडू आहे, बरोबर आहे, शेळीचे करडू. म्हशीचे कोकरू, तर ही जोडी चुकीची आहे. म्हशीचे कोकरू असतं का? नाही, तर म्हशीचे रेडकू असते. तर घोड्याचे शिंगरू हे बरोबर आहे, हरणीचे पाडस असते, हेही जोडी बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक आपला 2 हा येणार आहे. तर पुढचा प्रश्न आपण पाहूया. गाढवाच्या पिलाला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 3, गाढवाच्या पिलाला शिंगरू म्हणतात. वाघाच्या पिलाला काय म्हणतात? तर वाघाच्या पिलाला बछडा म्हणतात. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर येईल. सशाच्या पिलाला काय म्हणतात? तर सशाच्या पिलाला पिल्लू असंच म्हणतात. तर आपण पुढील प्रश्न पाहूया. आतापर्यंत आपण जरासे सोपे प्रश्न असे पाहिले, आता आपण थोडेसे मध्यम प्रश्न पाहूयात. पुढील पैकी पिलू कोणाचे नसते? पुढील पैकी पिलू कोणाचे नसते? कुत्र्याचे पिलू असते, पक्ष्याचे पिलू असते, मांजराचे पिलू असते, म्हणून पर्याय क्रमांक 3 गाईचे पिलू नसते, गाईचे वासरू असते. सिंहाच्या पिलाला काय म्हणतात? सिंहाच्या पिलाला छावा असे म्हणतात, पर्याय क्रमांक 3. गाढवाच्या पिलाला काय म्हणतात? तर गाढवाच्या पिलाला शिंगरू असे म्हणतात, पर्याय क्रमांक 1. आता पुढचा प्रश्न आहे, पाडस कोणाच्या पिलाला म्हणतात? तर पाडस हे पर्याय क्रमांक 2 हरणाच्या पिलाला पाडस असे म्हणतात. हत्तीच्या पिलाला काय म्हणतात? हत्तीच्या पिलाला करभ असे म्हणतात. तर बघा, हे होते मध्यम प्रकारचे प्रश्न. तर याच प्रकारे आपण थोडे कठीण प्रकारचे प्रश्न आपण यावर कोणते येऊ शकतात ते पाहूया. खालीलपैकी कोणती जोडी चुकलेली आहे? सिंहाचा जसा छावा, सिंहाच्या पिलाला छावा म्हणतात, गाईचे वासरू असते, मेंढीचे बछडा असतो, घोड्याचे शिंगरू असते. तर इथं मेंढीचा बछडा ही जोडी आपण पाहायची आहे की ही जोडी चुकीची आहे, कारण मेंढीचे कोकरू असते. प्रश्न दुसरा पाहूया, चुकीची जोडी ओळखा. म्हणजे इथं बघा, पहिल्यांदा प्राण्यांचे नाव आणि त्याच्या पिलूला काय म्हणतात ह्या जोड्या दिलेल्या आहेत. तर त्यातली आपल्याला चुकीचा जोडी ओळखायची आहे. तर गाढवाच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात, बरोबर आहे. मोराच्या पिल्लाला पिलू म्हणतात, बरोबर आहे. कोंबडीच्या पिल्लाला वासरू म्हणतात का? नाही, ही जोडी चुकीची आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचा चुकीची जोडी असणारा पर्याय आहे. पिलांची अयोग्य जोडी कोणती आहे ते पाहायचं आहे आपल्याला. आता बघा, पहिला प्रश्न, पहिला ऑप्शन आहे कुत्र्याचे पिलू, बरोबर आहे. हरणीचे पाडस, बरोबर आहे. गाईचे कोकरू, हा ऑप्शन चुकीचा आहे, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 3 येणार आहे. आता बघा, पुढचा प्रश्न आहे, चुकलेली जोडी ओळखा. तर मेंढीचे करडू, मेंढीचे करडू बरोबर आहे. हत्तीचे पिलू, गाढवाचे बछडा, वाघाच्या पिल्ल्याला बछडा, तर वाघाचा बछडा असतो, गाढवाचे शिंगरू असते. तर इथं गाढवाचा बछडा म्हणून दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर चुकीची जोडी आहे. प्रश्न पाचवा आहे, अयोग्य पिल्लांची जोडी कोणती? तर घोड्याचे शिंगरू असते, बरोबर आहे. मोराचे वासरू असते असं त्यांनी दिलेलं आहे. तर पर्याय क्रमांक 2 हा पर्याय चुकीचा आहे. मोराचे पिलू असते आणि गाईचे वासरू असते. खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? गाईचे वासरू बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक 1. ऑप्शन क्रमांक 2 पाहूया, कोंबडीचे पिल्लू हेही बरोबर आहे. माकडाचे बाळ, माकडाचे बाळ ही जोडी चुकीची आहे. बाळ किंवा लेकरू कोणाचं असतं? तर माणसाचं असतं. तर आता प्रश्न सातवा पाहूया, चुकीची जोडी ओळखा. मेंढीचे करडू बरोबर आहे. कुत्र्याचे वासरू हा ऑप्शन चुकीचा आहे. कुत्र्याचे पिलू असते आणि गाईचे वासरू असते. प्रश्न क्रमांक 8वा पाहूया, पिलांची अयोग्य जोडी कोणती? तर ऑप्शन पहिला आहे गाईचे वासरू, बरोबर आहे. घोड्याचे रेडकू, घोड्याचे शिंगरू असते. तर अयोग्य काय आहे? घोड्याचे रेडकू, रेडकू म्हशीचे असते आणि घोड्याचे शिंगरू असते, ही जोडी चुकीची आहे. तर चुकीची जोडी कोणती आहे? प्रश्न 9 आपण पाहूया. हरणाचे शावक पहिला ऑप्शन बरोबर आहे. गाईचे वासरू हे बरोबर आहे. मेंढीचे करडू हे बरोबर आहे. सिंहाचे कोकरू हा ऑप्शन चुकीचा आहे. सिंहाचा छावा असतो, तर कोकरू हे पिलू मेंढीचे असते. आता प्रश्न क्रमांक आपण 10वा घेऊया. अयोग्य जोडी ओळखा. मोराचे पिलू बरोबर आहे. कोंबडीचे पिलू बरोबर आहे. हत्तीचे रेडकू हा ऑप्शन चुकीचा आहे. आपण मगाशीच पाहिलं हत्तीचे काय असतं? करभ. तर हा ऑप्शन चुकीचा आहे. खालीलपैकी चुकलेली पिलांची जोडी कोणती आहे? तर पहिला ऑप्शन आहे मेंढीचे करडू, दुसरा ऑप्शन वाचूया कुत्र्याचे पिलू, गाईचे कोकरू, तिसरा ऑप्शन आहे, चौथा आहे कोंबडीचे पिलू. तर मेंढीचे करडू बरोबर आहे, कुत्र्याचे पिलू बरोबर आहे, गाईचे कोकरू नसते, गाईचे काय असते? वासरू. आता प्रश्न 12वा पाहूया आपण. चुकीची जोडी ओळखायची आहे इथं पण. घोड्याचे शिंगरू बरोबर आहे, सिंहाचा छावा हाही बरोबर आहे, म्हशीचे रेडकू हाही ऑप्शन बरोबर आहे. प्रश्न ऑप्शन चौथा पाहूया, माकडाचे करडू. तर माकडाचे करडू हा ऑप्शन चुकीचा आहे. आता प्रश्न 14वा पाहूया. चुकीची पिल्लांची जोडी ओळखा. हत्तीचे पिल्लू, कोंबडीचे पिल्लू, तिसरा ऑप्शन आहे गाढवाचे करडू आणि गाईचे वासरू. तर यातील आपण आतापर्यंत पाहिले गाढवाचे असते शिंगरू, करडू शेळीचे असते, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा ऑप्शन उत्तर येईल. तर जसं आता आपण प्राणी व त्यांची पिले पाहिली, तसंच घरदर्शक शब्द प्राणी व त्यांची घरे, जसे निसर्गामध्ये सजीवांची घरे आहेत ती वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. जसं की माणूस घरामध्ये राहतो, पक्षी घरट्यामध्ये राहतात, वाघ अरण्यामध्ये जंगलामध्ये राहतो, गुहेत राहतो. तर यानुसार आपण इतर प्राणी पक्षी त्यांची निवासस्थाने पाहणार आहोत. तर माणसांची जशी घरे असतात त्याचप्रमाणे प्राण्यांचीही घरे असतात. काही पशुपक्षी आपले घर स्वतःच बनवतात, तर काही पशुपक्ष्यांची घरे नैसर्गिकरित्या असतात. जसं की चिमणी स्वतःचं घरटं स्वतःच बनवते, खोपा, तर वाघ आयत्या गुहेमध्ये असतो. तर याप्रमाणे आपण पाहूया सिंहाच्या निवासस्थानाला, सिंह राहतो त्या ठिकाणाला गुहा म्हणतात. वाघाच्या निवासस्थानाला गुहा किंवा अरण्य असे म्हणतात. हत्ती जंगलात राहतो, कोल्हा बिळात राहतो, ससा बिळात राहतो, साप बिळात राहतो, माकड झाडावर राहते. कुत्रा सगळ्यांना माहित आहे, कुत्रा आपल्या घराची राखण करतो, कुत्रा घरीच राहतो. मांजर आपल्या घरी राहते, आपण पाळतो मांजर, है की नाही? मग मांजर घरी पण राहते आणि खोकं असतं बघा मांजरीला घरी, खोक्यामध्ये पण राहते. गाय गोठ्यात राहते, आपल्या सर्वांच्या घरी गाय असते, की नाही? गाय पाहिले, गाय गोठ्यात राहते. म्हैस पण गोठ्यात राहते. घोड्याच्या राहण्याच्या ठिकाणाला तबेला असे म्हणतात. तर उंट जिथे राहतो त्याच्या ठिकाणाला एकतर उंट वाळवंटातील प्राणी आहे, तो वाळवंटात राहतो किंवा तबेल्यात राहतो. तर शेळी गोठ्यात राहते, मेंढी गोठ्यात किंवा मेंढीच्या राहण्याच्या ठिकाणाला शेळपट्टा असं पण म्हणतात. डुक्कर कुठे राहते? डुकराचे पण गोठे असते. तर गाढव पण घोड्यासारखंच तबेल्यात राहतो. उंदीर सर्वांना माहित आहे, उंदीर बिळात राहतो. वटवाघूळ, वटवाघूळ झाडावर स्वतःला असे उलटे टांगून घेते बघा. तर वटवाघूळ कुठे राहते? झाड, गुहा किंवा अंधाराचे ठिकाण, या जिथं की उजेड येणार नाही किंवा जरा अडगळीचे ठिकाण असतात अशा ठिकाणी वटवाघळ अशी उलटी टांगलेली तुम्ही पाहिले असतील बघा. तर वटवाघूळ झाड किंवा गुहेच्या तिथे राहत असते. तर माशा कचऱ्यावर राहतात. तुम्ही पाहता ना दररोज की आपण इतरत्र कचरा टाकतो, आपण साफसफाई केली पाहिजे की नाही आपल्या घराची, शाळेची, तसेच आपल्या परिसराची, तर आपल्या इकडं माशा राहणार नाहीत. तर तुम्हाला माहित आहे माशी कुठे राहते? कचऱ्याच्या ठिकाणावर. तर मासा कुठे राहतो? पाण्यामध्ये राहतो.
डॉल्फिन, डॉल्फिन मोठा मासा, तो समुद्रामध्ये राहतो. शार्क सर्वात डेंजर मासा, शार्क समुद्रामध्येच राहतो. कासव समुद्र किनारी किंवा पाण्यामध्ये राहतो. मगर नदी किंवा दलदलयुक्त प्रदेशात राहते. तसेच बेडूक हा तलाव किंवा पाणथळ जागे राहतो. तर हे आहेत उभयचर प्राणी, जे बेडूक जमिनीवरही राहतो आणि पाण्यातही राहतो. मगर पण जमिनीवरही राहते आणि पाण्यातही राहते. तर खार झाडावर राहते, खार खारुताई झाडावर राहते. वाघ गुहा, जंगल किंवा झाडीमध्ये राहतो. तर वासरू, वासरू गाय, बैल यांचा काय असतो? गोठा असतो. पिंगळा हा गुहा किंवा अरण्यामध्ये राहतो. कोळ्याचे जाळे असते. कोळी कुठे राहतो? जाळ्यामध्ये. मधमाशांचं काय असतं? पोळं असतं. पोपटाच्या निवासस्थानाला पिंजरा किंवा झाड असे म्हणतात. कावळा झाडावर राहतो, घरट्यात राहतो. बगळा जलाशयाजवळचे झाड, कारण जलाशयामध्ये छोटे छोटे मासे असतात जे बगळ्यांचं अन्न असतं, म्हणून जलाशयाजवळच्या झाडावरती बगळे राहतात जास्त. तर चिमणी घरट्यात, पिंगळा अरण्यामध्ये राहतो. घुबड झाड किंवा झाडाची जी ढोली असते, जे झाडाचा शेंडा असतो ना, त्या झाडाच्या शेंड्यावर ढोलीमध्ये राहतो. गरुड, गरुड कुठे राहतो? उंच झाडावर किंवा पर्वताच्या ठिकाणी राहतो. हंस, हंस कुठे राहतो? सरोवर किंवा नदीमध्ये. बदक पण सरोवर, पाण्यामध्ये, झाडांमध्ये राहतो. कोंबडी खुराड्यामध्ये राहते, कोंबडा खुराड्यामध्ये राहतो. मोर झाड किंवा अरण्यामध्ये राहतो. टिटवी जमिनीवर घरटी घालते. गिधाड उंच पर्वत किंवा उंच झाडांवरती राहतो. घार पण उंच झाड आणि उंच जागेवरती राहते. टिळा झुडुपामध्ये राहतो. मुंगी राहते त्या ठिकाणाला वारुळ असे म्हणतात. बघा, साप पण वारुळात राहतो, त्याच्याच निवासस्थानाला म्हणजे साप जिथे राहतो त्याला बीळ पण म्हणतात, वारुळही म्हणतात. तसेच मुंगी पण राहते तिथं वारुळ म्हणतात. जळवा, जळवा जे राहतात ते चिखलामध्ये असतात. झुरळ कुठे राहत रे? अंधाऱ्या जागी. तर आता आपण प्राणी, पक्षी त्यांची निवासस्थाने पाहिली, जसं की कोण कुठे राहतो, त्याच्या निवासस्थानाला काय म्हणतात हे आपण पाहिलं. त्याचाच आधारित आपण काही नमुना प्रश्न पाहणार आहोत, जे की परीक्षेला अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. योग्य पर्याय निवडा. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. खार कोठे राहते? तर खार कुठे राहते? घरटी, वारुळ, झाडावर की गुहा? तर खार राहते झाडावर. माशांचे घर म्हणजे, माशांचे घर म्हणजे मासा कुठे राहतो? सरोवर किंवा नदीमध्ये. उंट कोणत्या ठिकाणी राहतो? उंट वाळवंटात राहतो, ऑप्शन क्रमांक 3. तर प्राणी व त्यांचा निवारा यांची योग्य जोडी असलेला पर्याय निवडा. हा प्रश्न आलेला आहे 2020 या साली. तर वाघ जाळीमध्ये राहतो, बरोबर आहे. उंट तबेल्यामध्ये राहतो, सिंह ढोलीमध्ये राहतो, कासव बिळामध्ये राहतो.
तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 3. सिंह ढोलीमध्ये राहतो का रे? नाही, तर सिंह गुहेमध्ये राहतो किंवा जंगलामध्ये राहतो. प्रश्न दुसरा आहे, पुढील पैकी चुकीची जोडी ओळखा. तर हा प्रश्न आलेला आहे 2021 साली. तर बघा, पहिला ऑप्शन आहे घोडा, घोड्याच्या निवासस्थानाला पागा म्हणतात, सापाच्या निवासस्थानाला बीळ म्हणतात, ससा ढोलीमध्ये राहतो, कोंबडी खुराड्यामध्ये राहते. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 हा ऑप्शन चुकीचा आहे. ससा ढोलीमध्ये राहतो का? नाही, पोपट किंवा घुबड ढोलीमध्ये राहते. तर ससा कुठे राहतो? जंगलामध्ये राहतो. प्रश्न क्रमांक आहे 8वा, कोळी कोठे राहतो? कोळी पिंजऱ्यात राहतो का? नाही, कोळी जाळे बनवतो घरामध्ये, की नाही, आणि त्या गोल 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 जाळ्यामध्ये कोळी राहतो. प्रश्न 9 आहे, घुबड कोठे राहते? तर घुबड झाडांच्या ढोलीत राहते. कोंबडी कोठे राहते? प्रश्न 10वा आहे, कोंबडी कोठे राहते? तर कोंबडी कोंबडखानामध्ये राहते. मासे कोठे राहतात? तर मासे पाण्यात राहतात. झुरळ कोठे राहते? झुरळ अंधाऱ्या जाग्यावर राहते. मुंगी कोठे राहते? पुढचा प्रश्न आहे, मुंगी कोठे राहते? तर मुंगी मुंगील किंवा वारुळात राहते. तसेच मुंगीसारखंच अजून वारुळात कोण राहतं रे? साप राहतो. सापाच्या पण निवासस्थानाला वारुळ किंवा बीळ असे म्हणतात. वाघ कोठे राहतो? तर वाघ अरण्य किंवा गुहेत राहतो. धन्यवाद.